रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे टॉप अशा 5 वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज डिझाईन, त्या देखील एकदम फटाफट, बिलकुल अगदी 2 ते 3 मिनिटात मी तुम्हाला एक एक डिझाईन अशी दाखवत चालते. तर 5 डिझाईनमध्ये बघा 3 बोटनेक असणार आहेत आणि 2 डीपनेक असणार आहेत. खूप सुंदर अशा डिझाईन मी तुमच्यासोबत आज इथं शेअर करते. एकाच व्हिडिओत 5 डिझाईन तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा, सर्वप्रथम आपण बोटनेकमध्ये डिझाईन बनवतोय आणि जसं की तुम्ही बघितलं, मी मोबाईलमध्ये मला जसं कस्टमरने गळा टाकलेला आहे त्याप्रमाणे मी हा जो बोटनेक आहे ना, याला आपल्याला डायरेक्टली असं म्हणजे सिंगल करत त्यावरती मार्किंग करायची आहे. आपण नेहमी गळ्याची मार्किंग डबल कॅनव्हेजवर किंवा डबल फोल्डेड कापडवर करतो ना, तर असे जेव्हा आकार येतात ना, मग ह्या आकारांची जी मार्किंग असते ती आपल्याला एकदम पूर्णपणे कापड ओपन करून मग त्यावर करायची असते. तर व्हिडिओमध्ये म्हणजे थोडं आपण एकाच व्हिडिओत 5 डिझाईन बघतोय ना, त्यासाठी व्हिडिओ थोडा फास्ट आहे आणि थोडा शॉर्टकटमध्ये आहे. तर तुम्हाला ह्या डिझाईन्सचे डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचे असतील तर सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेतच, तुम्ही बघा. नसतील तुम्ही बघितले तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही सविस्तर डिटेलमध्ये व्हिडिओ बघू शकता आणि तुम्ही देखील अशाच छान छान डिझाईन बनवू शकता. तर आता आपल्या कॅनव्हेजवरती बघा मी कसा आकार देऊन घेतलेला आहे आणि त्याला बाहेरील मार्जिन वगैरे असं आपण राहू देत फक्त आणि फक्त अस्तरवर मी त्याला चिपकवून घेतलेला आहे. ठीक आहे, जर का तुमच्या ब्लाऊजचा कापड असं एकदम पातळ असेल, ट्रान्सपरंट असेल तर तुम्ही ह्या जागेवर वेगळ्या अस्तरचा अजून वापर करू शकता. मी आता असं तुम्हाला अल्टर करून दाखवते, कारण आपण अस्तरवरच याला चिपकवून घेतलेला आहे. इथं थोडीशी जागा ओपन आहे जिथं आपण कट लावू शकतो अशा प्रकारे, आणि पॉईंट आपल्याला व्यवस्थित असा काढायचा आहे. जेव्हा अशा डिझाईन बनवतो ना तेव्हा आपल्याला आकार खूप महत्त्वाचे असतात आणि जेवढा आपण फिनिशिंगमध्ये आकार दिलेला असतो तेवढ्याच फिनिशिंगमध्ये तुम्हाला शिलाई देखील टाकता यायला हवी, तेव्हाच तुम्हाला डिझाईन छान प्रकारे अशा जमणार आहेत. टोक काढायचा आहे आपल्याला, त्यासाठी मी इथं बघा आजूबाजूचा कापड एकदम व्यवस्थित असं कट केला आणि पेनाच्या मदतीने टोक काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पूर्णपणे बॅकपार्ट असं पलटवून घेणार आणि संपूर्ण बॅकपार्टवरती दापटीप इथं देणार आहेत. ओके, अशा पद्धतीने.
बघा, कॅनव्हासच्या कडकपणामुळे एकदम छान असा शेप आपला इथं तयार झालेला आहे. पूर्णपणे आपण त्यावर दाबटीप देत आपलं बॅकपार्ट जे आहे ते ओके करणार आणि खालीवर बटन लावत आपण आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग इथं देणार आहेत. वाव, किती सुंदर असा शेप तयार झाला ना, एकदम छान असा, एकदम जसा आकार आपण मोबाईलमध्ये बघितला तसंच. तिथं थोडे जास्तीचे बटन लावलेले होते, कस्टमरला एवढे बटन नको आहे म्हणून आपण एक एकच बटन लावलेलं आहे. तर आपली एक डिझाईन झालेली आहे. आता आपण ही 2 नंबरची डिझाईन बघणार. यासाठी बघा मी अशा ब्लाऊज पीसमधून कापड कट केलेला आहे, एकदम लांब लांब पट्ट्या अशा कट करून घेतल्या. त्यांना आता आपण जॉईंट देणार आहेत, कारण आपल्याला जी डिझाईन बनवायची आहे त्यासाठी थोडं लांब कापड लागत असतो. मग आता ह्या पट्ट्यांना जॉईंट दिल्यानंतर आपण हा जो काही मटका शेप आहे ना तो असा ड्रॉ करून घेतलेला आहे. सिंपल असा मटका गळा आहे, त्याला आपण जसं ड्रॉ केला तसं कटिंग करत स्टिचिंग करून घेणार आहेत. आणि मग त्यानंतर आपण त्यावरती जो आपण कापड काढलेला आहे ना त्या कापडच्या मदतीने फ्रिल बनवत आपण खूप सुंदर अशी फ्रिल त्यावर सेट करणार आहेत. तर बघा आपला हा मटका गळा मी असा तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण ही जी पट्टी आहे ती अशी जॉईंट केल्यानंतर तिला अशी फोल्ड केलेली आहे, म्हणजे उलट बाजूने आपण यावरती टिप टाकतोय. उलट बाजूने टिप टाकल्यानंतर आपण तिला पलटवून घेणार आहेत. तर हा जो काही ब्लाऊज पीस आहे तो कॉटनचा आहे, खूप सुंदर असं कापड आहे, एकदम छान. त्यामुळे काय आहे की फिनिशिंग देखील एकदम छान याला आलेले आहे. आणि ह्या ब्लाऊजच्या फिटिंगचा व्हिडिओ म्हणजेच मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेला आहे. तर हे जे ब्लाऊज आहे ना याची फिटिंग आपण कशा पद्धतीने करू शकतो किंवा तुम्ही कुठलंही ब्लाऊज शिवत असणार तर तुम्हाला फिटिंग जमत नसेल तर त्यासाठी खूप महत्त्वपूर्ण टिप्ससोबत मी तुमच्यासोबत डायरेक्टली लाईव्हमध्ये ब्लाऊज फिटिंग शेअर केलेले आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि असेही आपले लाईव्हवरती नवनवीन असे प्रकारचे मी तुम्हाला ब्लाऊज दाखवत असते. तर आता आपण हा कापड असं पलटून घेतला, यावरती तुम्ही इस्त्री करू शकता. आधी छानपैकी अशी मस्त प्रेस करून घ्या आणि मग फ्रिल बनवताना एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ज्या प्लेट आपण घेतो ना त्यांची जी आहे ना रुंदी ती एकच असायला हवी, कारण जर का तुम्ही प्लेट लहान मोठी घेणार तर मग तुमच्या फ्रिलला जसा हवा तसा प्रॉपर लुक मिळणार नाही. ठीक आहे, तर फायनली आपली ही जी डिझाईन आहे ती इथे एकदम मस्त अशी ओके झालेली आहे. बघू शकता किती सुंदर असा लुक आपल्या ह्या डिझाईनला आलेला आहे. सिंपल अशा मटक्या गळ्यावर देखील आपण छान अशी ही डिझाईन बनवू शकतो. तर आपण आता ही फ्रिल तर मटक्याला लावून घेतलेली आहे, असंच तुम्ही पान आकाराच्या गळ्यावर देखील लावू शकता.
तर आपली इथं ही 2 नंबरची डिझाईन पूर्ण झाली. आता आपण ही 3 नंबरची डिझाईन बघणार. इथं मी बोटनेकमध्ये असा शेप दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. जसा आकार दिलेला आहे तसाच मी इथं कट करणार आहे. आता तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन बघायला मिळणार आहेत. तर मी याला बघा, आता ही जी डिझाईन आपण बनवून घेतोय ना, तर यासाठी मी कॅनव्हासचा वापर केलेला नाही आहे. हवं तर तुम्ही याला देखील कॅनव्हासचा लावू शकता. जसं आपण सुरुवातीला 1 नंबरचा गळा बघितला ना, तसं आपण याच्या अस्तरवर देखील कॅनव्हास लावू शकतो आणि मग याला पलटवू शकतो. पण मी कॅनव्हास न लावता डायरेक्टली तसाच याला स्टिच केलेला आहे, कारण याचं कापड देखील छान आहे. आणि मग म्हटलं चला आपल्याला असं बनवायचं आहे त्याला. तर आकार जसं होतं तशी आपण टीप टाकली, मधून कट लावत आपण आतील वेस्टेज पार्ट कट करत पार्ट असं संपूर्ण फोल्ड करून फिनिशिंगमध्ये केलेलं आहे. इथं हा पॉईंट अटॅच व्हायला हवा यासाठी इथं पट्टी जॉईंट मी केलेले आहे. तर पॉइंटेड गडी जेव्हा बनवतात ना तेव्हा त्यांना अशी फिनिशिंग द्या. आता इथं आपण बटन लावून घेतलेले आहेत कलर कॉम्बिनेशनमध्ये. तर हे बघा, आता अशा पद्धतीने आपण याला मस्त असं फिनिशिंगमध्ये डिझाईन तयार करून घेतलेले आहे. ब्लाऊजचे जो कापड होता ना साडीच्या, त्याच कापडचे मी याला कॉम्बिनेशनमध्ये बटन बनवले. तर आता आपण ही 4 नंबरची डिझाईन बघतोय. बोटनेकमध्ये आपली ही डिझाईन असणार आहे. खूप सुंदर असं मी इथं तुम्हाला झटकेपट एकदम छान असा डिझाईनचा गळा दाखवते. आणि यामध्ये आपण नेट सेट करणार आहेत, म्हणजे नेट लावत आपण बोटनेकमध्ये कशा प्रकारे डिझाईन करू शकतो हेच आपण इथं बघणार आहेत. तर बघा, बोटनेकचा जो आहे ना तो आपण गळा बनवतोय, तर एकदम बोटनेकचेच मी याला शोल्डर आणि मुंडा घेतलेला आहे आणि गळा रुंदी देखील आपण बोटनेकमध्ये घेत एकदम स्क्वेअरमध्ये याला कट केलेला आहे. हा वरचा बोटनेक आपण बाजूला केला आणि हा जो काही चौकोन आपण कट केलेला आहे हा जसा आहे तसा मी याला तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आता आपण नेट जी आहे ना ते एकदम नेट खूप पातळ आहे म्हणून डबल लेअरमध्ये नेटचं कापड मी इथं घेतलेलं आहे. आणि मग तिथं आपण आपला हा तयार केलेला स्क्वेअर असा सेट करणार. व्यवस्थित असा आपल्याला स्क्वेअर जो आहे ना तो असं पिनांच्या मदतीने सेट करायचा आहे आणि मग नंतर टिप टाकायला घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं आतमध्ये एक पट्टी लावून घेणार आहे ज्यावर आपण शो बटन लावणार आहेत. ठीक आहे, आता आपली ही पट्टी लावून झाल्यानंतर आपल्याला बोटनेकचा जो आहे ना तो शेप कट करायचा आहे. त्यासाठी आपण ह्या ठशाचा वापर इथं केलेला आहे.
हे बघा, आता आपला हा जो आहे तो बोटनेक कटिंग झाला. त्यानंतर मी त्याला पायपिंग करते आणि ब्लाऊजचेच कापडचे मी इथं कलर कॉम्बिनेशनमध्ये बटन बनवलेले आहेत, जे की आपण यावरती मस्त असे लावून घेणार आहेत. तर आपली ही झाली 4 नंबरची ब्लाऊज डिझाईन एकदम ओके. ह्या सर्वच डिझाईनचे डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता, नसतील बघितले तर. हे बघा, एकदम छान असा आपला हा जो आहे तो पूर्ण ब्लाऊज असा तयार झालेला आहे. आता ही शेवटची डिझाईन आहे आपली 5 नंबरची. तर यासाठी आपण साडीतला कापड 10 इंच असा घेतलेला आहे. कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण ही डिझाईन बनवतोय. तर तुमच्याकडे साडीचा कापड नसेल तर तुम्ही या ठिकाणी जो काठ असतो ना, काठापदराच्या साडीवर खास करून तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. पैठणी साड्या असतात ना आपल्या, साडीतला कापड असेल तर अशा प्रकारे बनवा आणि जर कापड नसेल तर तुम्ही काठावर हा जो पॅच आहे तो बनवू शकता. तर पॅच बनवताना कशा पद्धतीने मार्किंग करायची, गळ्याची उंची रुंदी किती घ्यायची आणि पॅचसाठी किती आपल्याला एक्स्ट्रा वाढवायचं असतं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओत दिलेली आहे. तर ह्या डिझाईनचा व्हिडिओ देखील एकदम डिटेलमध्ये मी बनवलेला आहे, तो तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा, म्हणजे की जेणेकरून तुम्हाला पॅचवर्कचं जे ब्लाऊज असतं ना आपलं पॅचवर्कवालं, ज्याला आपण आतून पॅच लावून घेतात किंवा पॅच पलटवून घेतात, बरेच असे वेगवेगळे प्रकार असतात ब्लाऊज डिझाईनचे, जे तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही जर का व्हिडिओ बघणार माझे तर तुम्हाला सर्व प्रकार असे माहीत होणार आहेत. ठीक आहे, तर आपण आता ह्या जो काही आकार दिला तो असा मस्त कट करून घेणार आहेत. आतील जो आहे ना तो आता हा पॅच देखील आपण कट करणार आणि त्याला मी डायरेक्टली कापडवरच मार्जिन वाढवणार आहे. भरपूर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत वेगवेगळे प्रकार असे शेअर केलेले आहेत पॅचवर्कचे. आता इथं आपल्याला 1 इंच मार्जिन खाली वाढवून घ्यायचे आहे, जसं की मी इथं मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आता जो साडीतून कापड काढलेला आहे आपण तर तो त्यावर आपलं पॅच बसत नाही म्हणून आपण त्याला जॉईंट देत तो जो पॅच आहे ना आपला पान आकाराचा तो त्यावर चिपकवून घेतलेला आहे. त्यानंतर आपला हा आतील पॅच जो आहे तो आपण यावरती असा चिपकवून घेणार आहे. काठावरती काठाचे दोन्ही काठ मॅच करत याला आतून बाहेरून 1.25 इंच कापड राहू देत आपण त्याला असं फोल्ड केलेला आहे, तेव्हाच तुम्हाला फिनिशिंगमध्ये डिझाईन जमणार आहे. ठीक आहे, आता आपला हा जो बॅक पार्ट आहे यावर आपण कुठलेच गळ्याची मार्किंग केलेली नाही आहे म्हणून आपण त्याला जसं आहे तसं शिवून घेतला, फक्त खालून फोल्ड केलेला आहे. आता हा तयार झालेला जो ठसा आहे त्याला आपण सेंटरला कट लावत उलट बाजूने ठेवलेला आहे. उलट बाजूने टिप टाकल्यानंतर आपण कट लावत त्याला सीध्या बाजूवर पलटवून घेणार आहे. तर हा झाला आपला एक वेगळा प्रकार सीध्या बाजूवर पलटवण्याचा. तुम्ही फक्त असा देखील पॅटर्नचा गळा बनवू शकता.
आणि त्यानंतर आता आपण याला पॅटर्न म्हणजेच पॅच काढलेला आहे, तर तो पॅच आपण इथं सेट करणार आहेत. तर म्हणजे एकूण तुम्हाला आता हा जो 5 नंबरचा गळा आहे ना, ही डिझाईन, तर यामध्ये तुम्हाला दोन प्रकार बघायला मिळाले की तुम्ही सिम्पल असा देखील गळा बनवू शकता, एकदम मस्त डीपमध्ये पाना करायचा, ज्याला आपण कलर कॉम्बिनेशनमध्ये पॅच लावलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आतमध्ये आपण हा एक सेप टाकतोय, जी पाकळी आपण काढलेली होती ती. इथं अजून पॉईंट जास्त नको दिसायला, त्यासाठी मी मस्त छोटे छोटे ट्रायंगल बनवते, ते लावून घेते. दोघांचे सेंटर महत्त्वाचं आहे, सेंटर काढायचं. अशा वेळेस जेव्हा आपण असे डिझाईनचे गडे बनवतो ना पॅचवर्कचे, तेव्हा आपल्याला सेंटर काढणं खूप गरजेचं आहे. सेंटरला सेंटर मॅच करत मी आजूबाजूला पिना लावते. वरती गडा बघायचा किती पसरतोय आपला आणि व्यवस्थित त्याला म्हणजे तो परफेक्ट शेपमध्ये आहे का नाही हे चेक करत मग पिनांनी सेट करायचं आणि मोजून चेक करायचं की दोन्ही बाजूचा जो आकार आहे तो आपला सेम आलेला आहे का, जसं की मी तुम्हाला इथं दाखवणारच आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर फायनली आपली ही डिझाईन देखील एकदम मस्त अशी पूर्ण कंप्लीट झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला टोटल बरोबर 5 डिझाईन दाखवलेले आहेत. एकाच व्हिडिओत तुम्हाला 5 डिझाईन बघायला मिळाल्या. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.